पण कोणी कोणी बोकडे कापणारे असे राहते, बकरी देते म्हणलं लटकून न गोले देते म्हणलं चिपकून. मग आता कोणाला असं वाटते का बोकड्याच होय बा.
अरे बाबा तू एक काम कर, ते जे गोले आहे ना ते होडून पाय, जर निघाले तर बकरी होय, जर निघाले नाही तर बोकड्या होय. हा जा ला होड होड ते बोकड्याचे ते गोले होड.
चला बाई आज म्हणलं गुलाबजामुन करतो म्हटलं, मग ते गुलाबजामुन करून घेतो, बासुंदी करून घेतो. अं, जवायला चालते ना गुलाबजामुन बासुंदी? हो म्हटलं वहिनी त्याची काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. चिंटूच्या आणि पिंटूच्या बापाले सगळं चालते म्हटलं, बासुंदी चालते आणि गुलाबजामुन चालते. तुम्हाला जे करायचं आहे ते करून घ्या. लाई बस ना बस ना, खूप दिवसाच्या बाद तू आली पोरगी घरी आली आणि तू मायापाशी बसत बी नाही. हा बाहेर बाहेरच पैसे म्हटलं ये ना बस ना. शकुंतला तुझ्यापाशी तर मग बसीनच मी, पण आता बाहेरचे काम धंदे कोण करन? आता हे म्हणलं सुनबाई अंदरच्या अंदरच म्हणलं हे काम करू राहिली आहे ना, तर बाहेर बी पाहा लागेल ना. हा सडा सारून झाडझूड, हा आता म्हणलं भाऊ बी जाय आज तर पाच लागते बाहेरचे काम म्हणून. आहे ना तू आता पंधरा दिवस आहे ना इथंच? ए कुठं पंधरा दिवस, उद्या किंवा परवाच्या दिवशी घरी चालली मी. न शकुंतले कालच आली ना तू? हा काऊन म्हणलं उद्या किंवा परवा दिवशी ग- गावाला चालली? हा काऊन? हा जवळ बा ना काही म्हटलं का तुले? हो आई जवळ ना काही नाही म्हटलं, पण तिकडे बी म्हणलं आमचे काम धंदे आहे ना, ते काय ढोराचा चारा पाणी आहे, बकरे आहे म्हणलं, दुसऱ्याच्या भरशावर म्हणलं सोडून आली आहे मी. ते कापूस म्हणलं वेचाले आलाय ना आता, तर कापूस बी वेचा लागेल ना ते मजुराला घेऊन, म्हणून म्हणलं उद्या किंवा परवा दिवशी जातो म्हणलं. आहे ना हो शकुंतला, हा जातो म्हणलं आठ दिवसात. ठीक आहे पंधरा दिवस नको राहू, पण आठ दिवस तर आहे म्हणलं निदान. हा पाहुणचार वाहुणचार नाही झाला, काही नाही झाला, पाहुणचार वाहुणचार खाऊन जा. बाई मी शकुंतला बाई तसंच म्हणून राहिले क जवाय बा गुलाबजामुन ते बासुंदी वासुंदी खात असन तर आज करून घेतो म्हणलं गुलाबजामुन बासुंदी. तुमचं म्हणणं काय आहे? बरोबर आहे ना सुनबाई तू याली गोष्ट. हो बासुंदी गुलाबजामुन काय बनवायचं आहे म्हणलं गोड वस्तू, हा ते करून टाक म्हणलं आज. कसं आता जवाय बाबाचं काही सांगता येत नाही, उठसूट उठसूट का मारायचे म्हणलं त्याचं. हो करून टाक म्हणलं सुनबाई, तू बरोबर बोलली आहे. गुलाबजामुन कर नाही बासुंदी कर नाही दोन्ही करून टाक.
काय करू राहिले तुम्ही तिघी तिघी अंदर किचन मध्ये? तिकडे म्हणलं उपाशा पोटी म्हणलं कावरे बोंबलू राहिले म्हणलं पोटामध्ये, नाश्ता पाण्याला काही केलं नाही का म्हणलं? पोहे पोहे म्हणलं नाही तर चिवडा दे ते दिवाळीचा काही तर आणा बाहेर. अंदरच्या अंदर म्हणलं बसून काही फायदा होणार आहे का?
थांबा ना म्हणलं थोडसे, कुठं का चालले म्हणलं एवढ्या घाई ना. हा शकुंतला उद्या किंवा परवा दिवशी गावाला चालले म्हणते, म्हणून त्याच्यावरच म्हणलं गोष्टी चालू होते आता.
गावाला चालली शकुंतला? हो शकुंतला, हा उद्या किंवा ग- परवा दिवशी गावाला चालली तू? कोण म्हणे हो असं? जवाईनं काही म्हटलं का?
बाबा जवायनं काहीच नाही म्हटलं, पण तिकडे काही कामधंदे आहे ना, म्हणून उद्या किंवा परवाच्या दिवशी निघून जातो म्हणलं गावाले.
हो शकुंतला, खूप दिवसाच्या बाद तुम्ही आले आता दिवाळी निमित्त, एवढ्या लवकर म्हणलं गावाला चालले आहे, कमीत कमी म्हणलं आठ दिवस तर राहा. हा आता म्हणलं पाहुणचार वाहुणचार खाऊन जा.
बा पाहुणचार करणारच आहे आज शांताबाईनी, ते गुलाबजामुन बासुंदी करणार आहे वाटते आज. हो म्हटलं शकुंतला आणि जवायासाठी म्हटलं हे गुलाबजामुन बासुंदीचा पाहुणचार करून टाकू आज न, अजून म्हणलं ते काय करायचं आहे ते नंतर पाहू. हा
हो सकू पागल झाली का हो तू? एवढ्या दिवसाच्या बाद हा मायवाली पोरगी जवाई मायवाली ना तू म्हणलं माझ्या घरी आले दिवाळी निमित्त, नाही त्याच्यासाठी म्हणलं तू गुलाबजामुन त्या बासुंदीचा पाहुणचार करू राहिले. ते म्हणलं नेहमीच खात राहते माणूस गुलाबजामुन बासुंदी, ते काय म्हणलं पाहुणचार होय का? अहो आज म्हणलं शांतारामले पाठवून म्हणलं बाजारात बोकड्याचं मटणच बोलून घेतो ना तीन चार किलो. हा बोकड्याच्या मटणाची म्हणलं पार्टी देऊन दे म्हणलं जवाईले दावत.
बोकड्याचं मटण आज का? हा बोकड्याचं मटण म्हणलं उद्या घेऊन घेऊ. आज म्हणलं हे गुलाबजामुन बासुंदीचा पाहुणचार करून टाकू.
सकू तुला दिमाग विमाग आहे का? का तुझ्या दिमागात पडला म्हणलं भुसा? अहो तिखट वस्तू खाल्ल्यावरच गोड वस्तू खातील लोक का? पहिलं गोड वस्तू खाऊन म्हणलं तिखट वस्तू खाते नाही ना, म्हणून पहिलं बोकड्याच्या मटणाचा पाहुणचार करून टाकू जवायसाठी, त्याच्यानंतर म्हणलं उद्या पाहू म्हणलं ते गुलाबजामुन बासुंदी करायची का? ठीक आहे.
ठीक आहे, तसंही तुमची गोष्ट बरोबर आहे. पण तिखट खाल्ल्यावर म्हणलं गोड खाते म्हणा. अं, मग आता ते बाजारामध्ये ते बोकड्याचं मटण आणायला कोण जाईल?
कोण जाईन म्हणजे शांताराम काय साठी आहे घरी, त्याला पाठवून देतो, नाही तो जाईन तर म्हणलं जबरू जाईन.
ठीक आहे, तुमच्या मनानं पहा काय करायचं आहे तर.
गेला होता बे? हा सकाळी सकाळी का दोन निघतो म्हणलं गावामध्ये घुमाले तर घरी आता पताच नाही राहत. कुठे गेला होता? न कोणते कामाला राहते म्हणलं तुला गावामध्ये का सकाळी सकाळी?
आ, आता मी करू तर करू काय? घरी बसून राहिलो तर घरी बसून नाही देत, बाहेर गेलो गावामध्ये घुमाले तर गावामध्ये घुमू नाही देत, वावरात गेलो म्हटलं तर वावरात कोणते काम आहे म्हणते. मग आता मी करू काय? हा जगू का मरू म्हटलं?
का शांताराम कामानिमित्त कोण म्हटलं आहे का? पण तू बिन फालतू का त्या गावामध्ये लंडुरासारखा घुमत राहतो, काही काम आहे का तुला गावामध्ये? काम राहिलं सांग.
हा मी बिन फालतू म्हटलं कोणासमोर टवऱ्याबाजी करत नाही. मी कोणत्या तरी नवीन माहिती येते का बा गावामध्ये, काही आली का योजना, हा त्याच्यासाठी म्हटलं गावामध्ये घुमतो. हा तुम्हाला वाटतं मी टवऱ्यासारखा घुमत राहतो गावामध्ये.
ठीक आहे त्या गोष्टी जाऊ दे म्हटलं. तू एक काम कर, थैला घे न बाजारामधून म्हणलं बोकड्याचा तीन चार किलो मटण आण, ते जवायसाठी ना त्या पोरीसाठी म्हणलं अं, शकुंतलासाठी ते बोकड्याच्या मटणाचा पाहुणचार करायचा आहे आज. तू जाता का तू बाजारामध्ये?
वाहिले मटणाचा पाहुणचार आज? आजच्या दिवस राहू द्या ना हो. आज मला कामधंदे आहे ना, आज म्हणलं मटण आणायला कोण जाईल मग बाजारात, आज मला काम आहे तर उद्या करून घेऊ म्हणलं जवाय बुवाले मटणाचा पाहुणचार.
अबे आज ना उद्या. अबे ते शकुंतला ना ते जवाय बुवा दोन तीन दिवसात चालले म्हणते गावाले, मग त्याच्यासाठी म्हणलं पाहुणचार कवा करा. हा आज म्हणलं बोकड्याच्या मटणाचा पाहुणचार करून घेऊ, उद्या म्हणलं गुलाबजामुन ते बासुंदीचा होऊन जाते त्याची म्हणलं दिवाळी.
बाबा पण त्या बाजारामध्ये बोकड्याचं मटण आणायला जाईन कोण? मला म्हणलं वावरात जाऊन कामच काम आहे, ते ढोराचा म्हणलं चारा पाणी करणं आहे, संत्रा झाडाला म्हणलं पाणी ओलणं आहे, तिकडे ट्रॅक्टर लावायचा अजून कल्टिवेटर करायला, मला कामच आहे, मग जाईन कोण म्हणलं बोकड्याचं मटण आणायला? कुठे गेले होते हो जवळ बुवा? आमच्या गावामध्ये जास्त फिरत नका जाऊ. हा आमच्या गावातले लोक बरोबर आहे नाही, हा कोणत्या नजरेनं पाहते समजले का? जास्त फिरत नका जाऊ बरं तुम्ही. शांतारामजी कुठं नाही हो, हे आता बसलो होतो म्हणलं झाडाखाली, चार पाच लोक बसले तुमच्या गावातले, तर किती दिवस आहे म्हणे जवळ बुवा, काय आहे, कोणतं काम चालू आहे, कसे काय काम धंदे आहे, तर चालू होते म्हणलं गोष्टी आता. काय जवळ बुवा, तर मी काय म्हणतो तुम्ही खाली आहे का काम काम आहे म्हणलं तुम्हाला कोणते खाली असेल तर जाता का म्हणलं बाजारात?
बाजारामध्ये कोणतं काम आहे?
नाही हो आबा म्हणते जवायसाठी मटणाचा पाहुणचार करू म्हणते आज बोकड्याच्या मटणाचा पाहुणचार. तर मी म्हणलं बा आता बाजारामध्ये मटण आणायला जाईन कोण, मला तर काम आहे म्हणून म्हणतो जवळ बा तुम्ही जाता का म्हणलं, आणून घ्या म्हणलं तीन चार किलो मटण.
पागल आहे का बी तू शांताराम? हा जवळ भावाले त्या बोकड्याच्या मटण आणाले बाजारामध्ये पाठवला का तू? ते म्हणलं पाहून पुन्हा आपल्या घरी आले आहे, तर तू त्यालाच पाठवला आहे, लोक का म्हणून गावातले हा जवळ भावालेच कामाला लावले म्हणून कसं पगला का म्हणलं तू? तू जा नाही तर म्हणलं मी पाठवतो जबरूले.
मामाजी तुम्ही कायले त्याच्यावर चिल्लावू राहिली आहे? हा शांतारामजी म्हणून राहिले ती बरोबर आहे त्याची गोष्ट, त्याला काही काम असं ना वावरात. तर मी काय म्हणतो, मला नाही तरी म्हणलं अं, तालुक्यामध्ये जायचंच आहे, दोन तीन कामं आहे मला, तर बोकड्याचं मटण बी आणून घेऊन म्हणलं साईडमधून त्या बाजारामधून. हा होऊन जाते एका कामात दोन कामं. हो जा बा, कसं कसं वाटन ते बरोबर वाटणार नाही ना तुम्हाला पाठवू बा इथून. हा ते काय म्हणून लोक जवायलाच कामाला लावलं म्हणून. आता विचार काय करता तुम्ही मामाजी? लोकांचा विचार करणं सोडून द्या. लोकांना कोणाला चांगलं म्हटलं आहे का? हा द्या लवकर थैला ना, न जातो म्हणलं लवकर, त्या झबरूला घेऊन जातो म्हणलं सोबत. ठीक आहे ना जवळ बा, तसं झबरूला मी ना इकडं बोलवलंच आहे. हा ते सोबत म्हणलं तुम्ही निघून जा.
म्हटलं शांताराम काका कोणतं काम आहे लवकर सांग.
बे तुले तर केव्हाही लवकर सांग लवकर सांग, तू का व्ही आय पी माणूस आहे का बे? लवकर सांगले का तुला असे कोणते कामं राहते लवकर सांग ना, उठून पाहतो. अबे मी म्हणलं ते वावरात म्हणलं फवारणी करायची होती संत्रा झाडावर, ते करून टाकतो म्हणलं. हा पण आता म्हणलं दुसरं कामाला आहे तू या मग.
आता कोणतं काम आलं म्हणलं माया मागं?
मी काय म्हणतो जबरू, अं, जवाई म्हणलं ते बाजारामध्ये चालले आहे, ते बोकड्याचं मटण आणून घे म्हणतो ते येले. हा तीन चार किलो पाहुणचार आहे ना म्हणलं त्या जवाईले बोकड्याच्या मटणाचा, तर जाता का म्हणलं सोबतीले? हा एकटे म्हणलं ते जाईन, त्याच्यापेक्षा म्हणलं तू सोबत चालले जा म्हणलं जवाई सोबत.
ठीक आहे ना, मला काही तशी कामं आहे नाही. अं, चला हो जवाई बा, चला चला.
पण झबरू जाता काय बे आता? हा बस बी नाही ऑटो नाही ना आता एवढ्या सकाळी नऊच वाजले ना, ना आपल्या गावची ऑटो ते बस म्हणलं अकरा वाजता येते, मग जाता काय ना?
जाणं जर अर्जंट असेल म्हणलं एवढ्या लवकर तर आहे म्हणलं माझ्याकडे एक सायकल, लेडीजवाली सायकल, त्याच्यावर जातो म्हणलं जवाई बा मी.
सायकल बे सायकल तर अं, माय बी जवळ बुवा बसून का म्हणलं सायकलवर?
जवाई बा सायकलवर यान का म्हणलं, लाच फास्ट नाही येणार ना, शरम फेरम येईन का म्हणलं तुम्हाला सायकलवर जर आले तर गावातून?
तू ना मला लाज येत ना शरम येत, मला काही शरम नाही येत मला कोणाची. तू मला त्या म्हशीवर गाईवर त्या डुकरावर बी बसवशील तरी मला लाज शरम नाही येत. आण मला सायकल, जाऊ मला सायकलवर.
ठीक आहे म्हणलं जवाई बा, हा आणतो म्हणलं लवकर सायकल, हा येतो म्हणलं पाच मिनिटात.
ठीक आहे आण म्हणलं लवकर. काय बा पण सायकलवर जमन का म्हणलं तुम्हाला? हा काय म्हणलं आम्हालाच बरोबर नाही वाटलं ते. तर आमची तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी लाजत नाही म्हणलं कोणत्या गोष्टीला ना शरमत. लहान काम राव का मोठं काम राव, कामाची लाज करत नाही मी, समजले का? तुम्हाला तुम्ही जर म्हणलं मला शेणपूजा कर ह्या गाई ढोराचा थोडी करतो म्हणलं मी, मला लाज शरम नाही येत. काही तसंच पाहिजे, तोच माणूस पुढे जाते. जो माणूस लाजत नाही म्हणलं कोणत्या कामाले, लहान काम राव का मोठं काम राव ना, कमी कधी म्हणलं तो चाय विकायला लाजत नाही, शेणपुंजा फेकायला लाजत नाही, ऑटो चालवायला लाजत नाही, तसेच माणसं पुढे जाते.
हो जवाई चला म्हटलं लवकर, आणली म्हणलं सायकल, चला चला.
म्हणलं शांतारामजी हा लवकर म्हणलं थैला द्या, अं, चला म्हणलं निघतो म्हणलं मग.
चला ना जवाई, अरे काय किती वेळ करता, चला ना लवकर. काही का गाडी होय का? या ना सायकल होईन बाबा, वेळ लागते ना झाले, या ना लवकर.
कायले कल्ला करू आलाय? हा बाजारातच जाणार आहे ना, एक घंटा लागले का? एवढा कल्ला करू आलाय जसं काय म्हणलं तू मुंबईलाच चाललाय सायकल ना.
शांताराम काका मुंबईला चाललो नाही, पण डबल सीट आहे ना. हा मग आम्ही पायडल माराले सायकलचे, थकून जाते ना माणूस, म्हणून आरामशीर आरामशीर जातो म्हटलं. एक दीड घंटा तर लागणच ना सायकलला जाले.
जा हो जावई जा म्हणलं, ते पोट्ट म्हणलं घाई करू आलाय, जा जा.
हो जा बा, बसा म्हणलं मागं बसा, आणा तो थैला द्या म्हणलं समोर, हा ना बसा म्हणलं मागं, चला लवकर टाइम उरलाय, चला चला.
बे पोट्टेले का झबऱ्या जवाई होय म्हणलं ते मायवाले बरोबर पाहिजो, नाही ते देशील का पाडून. ठीक आहे
शांताराम काका तुम्ही वाले जवळ होय तर मायवाले बी जवळ होय ना. हा मी खरोखर पाळीन कर भाऊ तेले तेले बरोबर नेतो ना, तू टेन्शन घेऊ नको.
त्या मी का म्हणतो का झबऱ्या इकडे तिकडे म्हणलं कोणत्या कोपच्यात घुसजा नका. हा माराले नाईन्टी वाईन्टी जवाई बावाले थोडीशी चालते वाटते. जवाई बा तुम्हाला चालते ना म्हणलं नाईन्टी वाईन्टी हा घेता नका म्हटलं. नंतर आमची नाईन्टी चालते आपल्याला सगळं शेको करतो आपण, पण आपण म्हणलं टायमाला महत्व देतो. आता म्हणलं सासरी भावाच्या घरी आलो आहे तर खरोखर नाईन्टी घे जमन का म्हणलं इथं पेना नाही घेत ग, नाईन्टी वाईन्टी नाही घेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
शांताराम काका आता दवाई नाईन्टी मारून बी घेतली. आता श- दवायासाठी म्हणलं बोकड्याच्या मटणाचा पाहुणचारच आहे तर नाईन्टीचा घ्यास लागेल ना जवायले.
कतरल्या पोट्या कायले कतर कतर करू आलाय, तुला तर माहित आहे म्हणलं माया बाप म्हणलं कसं आहे तर. हा जवायनं जर थोडीशी म्हणलं दारू पिऊन जर आला तर बेकार काम होऊन जाईल. बिन फालतू कायले म्हणलं त्या जवायला भडकू आलाय तू, नाईन्टी प्यायला लागते ना असं करायला लागते, तू टेन्शन नको घेऊ. हा तू आपलं काम कर फक्त. झबरू भाऊ तुम्ही निघा लवकर, मला दोन तीन कामं आहे म्हणलं तालुक्यामध्ये, चला लवकर, आपली सायकल आहे ना, गाडी आहे का नाही, सायकल आपल्याला वेळ लागते ना झाले, निघा निघा लवकर निघा. निघ बे लवकर निघ, इथंच काही बोलचाल करून म्हणलं टाइमपास करू नको, चल निघ लवकर.
अरे आलं कोणा पेले का झुमरे आलं व्हा ना दोघं दोघं का तिकडे म्हणलं बैलासारखे उभे आहे, सायकल दिसून नाही राहिली का म्हणलं, जाऊ द्या ना आम्हाला लवकर जात आहे. अरे बापा झबरू जवायले सायकलवर, अरे सोबत आहे ना, हा सासरवाडी होय म्हणलं हे अ, जवाई डायरेक्ट म्हणलं सायकलवर. हो जवाई सायकलवर काऊन?
आता सायकलवर बसलो बा, काहून काय होते, काही अडचण आहे का म्हणलं तुम्हाला? आम्हाला कायची अडचण नाही रे बा जवाई, आम्हाला काही अडचण नाही, पण चालले कुठं म्हणलं तुम्ही थैला वैला घेऊन, ते बी सायकलवर कुठं वावरात चालले आहे का? काय म्हटलं वावरात नाही चाललो आहे, ते म्हणलं आम्ही चाललो आहे म्हणलं बाजारामध्ये, ते बोकड्याचं मटण आणायचं आहे. हा अजून काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला कोणती, सांगा लवकर.
बोकडाचं मटण आणाले सायकल? हो जवाई मटण म्हणलं कोणासाठी पण तुमच्यासाठी का आणलं, पाहुणचार आहे का म्हणलं मटणाचा?
हो मटणाचा पाहुणचार आहे माझ्यासाठी सासरी भावाकडून. काही अजून म्हणलं प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? हा अजून म्हणलं काही विचारायचं आहे भाऊ तुम्हाला मागचे? हा शिवलालरावजी तुम्हाला काही विचारायचं आहे का म्हणलं? विचारा विचारा लवकर विचारा. हो, मला काही विचारायचं नाही आहे. अं, मटणासाठी म्हणलं सायकल घेऊन चालले आहे, दहा बारा किलोमीटर म्हणलं तालुका आहे. हा एवढ्या दूर झाले म्हणलं किती वेळ लागेल सायकलनं? वेळ तर लागणारच आहे, सायकल होय ते का हेलिकॉप्टर होय का? हा नाही ना, मग आता तुम्ही अलग होताय का का आम्हाला वापस जायला लागेल इकडून?
अलग व्हा ना रे बा, अलग व्हा ना, का नेऊ म्हणलं तुमच्या उरावरून सायकल? अलग व्हा, आम्हाला बोकडाचं मटण आणायला दादा लवकर बाजारामध्ये. माय बी चालले लेकाचे मधा मधात मधा मधात हो का झुमरे अलग.
हो, होतो म्हणलं अलग, पण ले का झबरू जवाई म्हणलं सायकलवर बसले ते सोबलं नाही बा जवायले, सायकल नाही सोबली. ठीक आहे म्हणलं आता सायकलवरून उतरतो ना तुमच्या खांद्यावर बसतो म्हणलं, बसू का म्हणलं तुमच्या खांद्यावर? हा नेता का म्हणलं मला बाजारामध्ये खांद्यावर बसून? हा आता अलग व्हा म्हणलं, झबरू चाल दे म्हणलं, सायकल चाल दे.
का भाऊ मटण पाहिजे का बोकड्याचं?
हो मटण नाही पाहिजे होतं, अं, कपडे भेटन का म्हणलं? कपडे कपडे दुकान म्हणजे.
ते फिरलं का बे सकाळी सकाळी दारू पिली का म्हणलं? तुला काय हे कपड्याचं दुकान दिसू राहिलं आहे का? का जास्त बोलू राहिले का? हे एवढे मोठे बोकडे लटकून ठेवले आहे तिथं, हा चिकन मटनचं दुकान होय ने, तुला कपड्याचं दुकान दिसू राहिलं आहे का? जास्त अवघा बोलू राहिला का तू?
हो तुम्ही नसतं म्हणलं पहिलं भाऊ काय पाहिजे मटण देऊ का? आता आम्ही इथं आलो असं तर मटणालाच आलो असं ना.
अरे दादा बा तू चुप राह रे बा, चुप राह. तू काय खाऊन आला रे बा इथं? हा प्रश्नाला उत्तर हायच वाटते तुझ्या पाशी.
जाऊ द्या ना भाऊ, जाऊ द्या ना. अं, काय बोकडाचं मटण पाहिजे होतं आपल्याला, पण ते ताजंवाला आहे का?
हो आता हे तुमच्या समोर म्हणलं तीन तीन चार चार बोकडे म्हणलं आता चमडी काढली आहे त्या बोकड्याची.
हो बोकडेच होय ना का बकऱ्या हो म्हटलं?
ले काय झामल तोंड्याच्या काय ले का बक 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 करू राहिला का तिथं? तुला बकऱ्या दिसू राहिल्या का त्या? हा तुला दिसून नाही राहिलं का मला साईज वरतं गोले नाही दिसू राहिले का? गोले दोन दोन गोले दिसू राहिले ना त्याच्या तिथं वरतं पाहिजे ते गोले.
हो गोले ते दिसू राहिले म्हटलं, पण कोणी कोणी बोकडे कापणारे असे राहते, बकरी देते म्हणलं लटकून न गोले देते म्हणलं चिपकून. मग आता कोणाला असं वाटते का बोकड्याच होय बा?
अरे बाबा तू एक काम कर, ते जे गोले आहे ना ते होडून पाय, जर निघाले तर बकरी वय, जर निघाले नाही तर बोकड्या वय. हा जा ला होड होड ते बोकड्याचे ते गोले होड.
हो तो मजा करू राहिला, तुम्ही मजा बी नाही समजून राहिले आहे का? हो आम्हाला माहीत आहे ते बोकडे सोय म्हणून. तर किती रुपये अं, काय चालू आहे म्हणलं मटणाचा भाव आता किलो मागं किती रुपये आहे?
किती बोकड्याचं मटण पाहिजे होतं?
पहिले किती रुपये किलो आहे ते तर सांगा हो.
सहाशे चाळीस रुपये किलो आहे. सहाशे चाळीस.
सहाशे चाळीस रुपये किलो? बापरे, माय बिन तिकडे म्हणलं मागं हा साडेपाचशे रुपये किलो आहे, नव्वद रुपयाचा फरक. एवढे रुपये जास्त घेता का तुम्ही? तिकडे म्हणलं साडेपाचशे, इकडे म्हणलं सहाशे चाळीस, म्हणजे असं कसं काय? एकच तर बाजार दिसू राहिला इथं.
अहो भाऊ तुम्हाला पटत असन तर आपल्या पाचचं बोकड्याचं मटण घ्या, नाही तुम्हाला पटत असन तर मागं जाऊन म्हणलं तिकडं बकरीचं मटण घ्या. ते बकरीचं मटण होय म्हणलं म्हणून साडेपाचशे रुपये भेटते तिकडं. हे म्हणलं ओरिजिनल बोकडे होय, समजले काय? तुम्हाला असे म्हणलं ते गोळे होडून पहा म्हणलं, बोकड्या नसन तर पैसे वापस.
ते मागं जे भेटू राहिला साडेपाचशे रुपये किलोचं मटण, ते बकरीचं मटण आहे का?
हो ते म्हणलं बकरीचं मटण होय. ते जे आंडुले पाहिले म्हणलं तुम्ही ना दोन लागलेले, ते चिपकोलेले होय म्हणलं. हे जे भाऊ म्हणते ना गोले, हा ते गोले होय म्हणलं ते चिपकोलेले. करता हो झबरू भाऊ, तिकडं म्हणलं बकरीचं मटण होय म्हणते ते. आपण जे पाहिलं होतं मागं साडेपाचशे रुपये किलो, ते बकरीचं होय म्हणते. ते आंडुले लावले आहे म्हणते आंडुले. मग याच्यापासूनच घ्यायला लागेल ना आपल्याला.
ठीक आहे मग. हा आता ते बकरीचं तर असं ना साडेपाचशे रुपये किलो दिवस देऊ राहिला म्हणलं तो भाऊ, तर बकरीचं असू शकते. आता ह्या भाऊ म्हणलं एवढा गॅरंटी ना म्हणून राहिलाय का आपला बोकड्याचं मटण आहे, बोकड्याचं मटण आहे, तर पहा म्हणलं इथून घ्या.
ठीक आहे भाऊ, पण बोकड्याचं मटण म्हणलं मला ताजं पाहिजे, ताजं. चार किलो पाहिजे होतं, चार किलो.
चार किलो घ्या, दहा किलो घ्या, पन्नास किलो घ्या. मला काय म्हणलं मी ब- बोकड्याचं मटण विकायलाच बसलो आहे ना. अरे ताजं आहे म्हणलं ताजं, तुमच्या समोरच म्हणलं बोकडे लटकून ठेवलं आहे इथं. आताच म्हणलं तुमच्या समोर म्हणलं ताजं ताजं बोकड्याचं मटण देतो तुम्हाला पॅक करून.
ठीक आहे, तर मी जसं सांगतो तसं म्हणलं तुम्ही पॅक करून ठेवता मटण. आम्ही म्हणलं थोडंसं दहा मिनिटात म्हणलं थोडंसं तिकडं काम आहे, हा दोन तीन काम आहे आम्हाला, तर येतो म्हणलं लवकर. तुम्ही मटण म्हणलं बोकड्याचं पॅक करून ठेवून देता, आम्ही येतो आणि पैसे देऊन म्हणलं निघून जातो.
ठीक आहे ना, तुम्ही जसं मटण लागते तसं मला पहिलं सांगून द्या, तसं तुमचं मटण पॅक करून ठेवून देईन चार किलो. हा जेव्हा तुम्ही या तेव्हा पैसे देजा आणि मटण घेऊन जा.
भाऊ तुम्ही एक काम करता, दोन किलो मटण म्हणलं पुरं हड्डीचं, न दोन किलो मटणामध्ये लेग पीस, चरबी काय म्हणलं त्याच्यात सगळं जे काही नरम नरम बोट्या राहते ते सगळं त्याचं दोन किलो आत, दोन किलो म्हणलं हड्डीचं ब- मटण.
ठीक आहे भाऊ, हड्डीचं दोन किलो दोन किलो म्हणलं चरबी हे ते अं, नरम नरम बोट्या. ठीक आहे ठीक आहे, या म्हणलं तुम्ही तुमचे कोणते काम आहे ते करून या. तुमचं चार किलो मटण पॅक करून ठेवून देतो. त्या ठेवून देऊ का इथं का म्हणलं तुम्ही पुडक्यामध्ये पॅक करून ठेवून द्या? त्याची काही गरज नाही मला भाऊ, तुम्ही थैला तुमच्यासोबत नेऊ शकता. मी फक्त त्या अं, पन्नीमध्ये म्हणलं चार किलो मटण पॅक करून ठेवून दे. काय भाऊ येतो म्हणलं दहा मिनिटात. हा तर बोकड्याचं मटण चांगलं चांगलं पॅक करून ठेवून द्या.
कुठं चालता म्हणलं जवाई?
येईल म्हणलं दहा पंधरा मिनिट म्हणलं ते बोकड्याचे ते बोट्या करायला वेळ लागणच. हा चार किलो मटण आहे तर वेळ लागणच. तर मायावाले दोन तीन काम आहे म्हणलं तिकडं, तर करून घेतो. नाईन्टी मारून घेतो म्हणलं थोडीशी. हा नाईन्टी मारल्याशिवाय म्हणलं ते बोकड्याचं मटण खाण्यात मजा नाही येत ना, तर मारून घेतो.
जवाई शांताराम काका ना तुम्हाला काय सांगितलं? दहा वेळा सांगितलं ना नाईन्टी नका घेता, दारू नका पेजा म्हणून, तरी तुम्ही म्हणलं त्या जातीवर आलेच काय?
झबरू भाऊ तुम्हाला नाही समजत, नाईन्टी घेतल्याशिवाय बोकड्याचं मटण खाण्यात मजा येतच नाही. तुम्ही त्याची टेन्शन घेऊ नका, आपल्याला नाईन्टी म्हणलं तडत नाही, असं अगला माणूस म्हणलं ओळखू शकत नाही.
काय बा तुम्ही नाईन्टी तर घ्या, पण म्हणलं सायकलवर जेव्हा बसान तेव्हा म्हणलं पडान तर नाही ना मागा.
बरोबर भाऊ, ते नाईन्टी घेतल्यावर सायकल, अरे सायकल सोडा आणि विमान चालव तुम्ही नाईन्टी घेतल्यावर.
ठीक आहे चला मग, चला चला.
मित्रांनो आता म्हणलं चार किलो मटण घेतलं म्हणलं मी ना. आता सासरे भावांना सांगितलंच होतं चार किलो बोकड्याचं मटण आणा, हा पाहुणचार करतो बा तुम्हाला बोकड्याचा. तर आता म्हणलं चार किलो मटण म्हणलं ऑर्डर दिला आहे, आता थोडीशी म्हणलं नाईन्टी मारून येतो, दोन तीन कामही करून घेतो म्हणलं तिकडं. हा तुम्हाला जर यायचं असं म्हणलं बोकड्याचं मटण खाले या म्हटलं लवकर. चला मग मित्रांनो नाईन्टी मारून येतो म्हणलं लवकर, बोकड्याचं मटण घेऊन सासरी भावाच्या घरी जाऊन शिजवतो मस्त. हा तुम्हाला आमंत्रण आहे, आठवणीने म्हणलं बोकड्याचं मटण खाली या. अजून एक गोष्ट, आजपासून आपला व्हिडिओ ठीक संध्याकाळी सहा वाजता येणार आहे म्हणलं रोज. किती वाजता? संध्याकाळी सहा वाजता. म्हणून सहा वाजता संध्याकाळी व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. किती वाजता? संध्याकाळी सहा वाजता, ठीक संध्याकाळी सहा वाजता. चला मग मित्रांनो भेटू म्हणला पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणता नमस्कार, जातो म्हणलं नाईन्टी मारायला. चालेल जबरू भाऊ.